नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. गुढीपाडवानिमित्त, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त या चार वस्तू तुम्हाला दिल्या जाणार आहेत. चला तर बघूया त्या कोणकोणत्या वस्तू आहेत. या संदर्भातील निर्णय शासनाने घेतलेला आहे. महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळ निर्णय 11 मार्च 2024 रोजी घेण्यात आलेला आहे. गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वाटप मिळणार आहे. राज्यातील गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती यांच्या जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वितरित करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना तसेच प्रधान कुटुंब, छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व, नागपूर विभागातील वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील LPG म्हणजे शेतकरी शिधाधारकांना 1 किलोप्रमाणे 1 किलो रवा, 1 किलो चणा डाळ, 1 किलो साखर, 1 लिटर तेल, परिणामी सोयाबीन तेल अशा पद्धतीने मिळणार आहे. या चार वस्तू दिल्या जाणार आहे. 1 किलो रवा, 1 किलो चणा डाळ, 1 किलो साखर, 1 लिटर तेल अशा शिधा लवकरच वितरित करण्यात येणार आहे. राज्यात सुमारे 25 लक्ष अंत्योदय अन्न योजना, 1.37 कोटी प्राधान्य कुटुंब आहेत. त्यापैकी 7.5 लक्ष शेतकरी योजनेतील शिधाधारकांना त्यामुळे अशा सुमारे 1.69 कोटी शिधापत्रकधारकांना आनंदाचा शिधा मिळणार आहे. यासाठी 550 कोटी 57 लाख रुपये इतक्या खर्चाची मंजुरी शासनाने दिलेली आहे. आनंदाचा शिधा कोणाकोणाला मिळणार आहे? जर तुम्हाला अगोदर आनंद शिधा भेटला असेल तर ज्यांना अगोदर मिळाला असेल त्यांना शिधा नक्कीच मिळणार आहे. आनंदाचा शिधा तसेच कधी हर्ष होईल तर हर्षदा 15 एप्रिलनंतर तुम्हाला दिला जाईल. या संदर्भात 1 ते 2 दिवसात GR शासन निर्णयसुद्धा प्रकाशित करण्यात येईल. अशा प्रकारे महत्त्वपूर्ण शासन निर्णय होता. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन आलेलं असेल त्यांनी फटाफट लाईक करून घ्यावे, सबस्क्राईब करून घ्यावे, शेअर करावे. धन्यवाद.